नमस्कार बहिणीनो माझ्या, कसं काय, बरं आहे का तुम्ही सगळीजण? तुम्हाला तर माहित आहे मी सकाळी गेलती ना दाकाच्यात, बसली बोलली, थोड्या वेळ गेला आणि ना दाकानं बघा त्यांचं होतं बोकड. मला आमच्या भांडणामुळं घरातलं कोणच गेलं नाही, त्यामुळं आज त्यांनी काय केलं, मग त्या म्हणल्या तू बोकडाला पण आली नाही, लेकरासनी पण लावून दिलं नाही, मग ह्यातलं न्याजा पोरासनी थोडं, मग त्या पिशवीतलं थोडं त्यांनी काढलं आणि थोडं इकडं दिलं या लेकरासनी तर करून घाल म्हणून शिना. बघा जाय जमलं नाही तरी पण मया किंवा जीव एकामेकाचा एकामेकावर असल्याशिवाय माणूस असं प्रेम माया करत नाही, आणि ती लय माया करते ती बरं का. मी खोटं सांगत नाही, लय म्हणजे लय त्यांना मयाच वाईट लेकरासनी पण म्हणून शिना लेकरं पण गेली नाही मी पण गेली नाही. आणि आज गेल्यानंतर ना मग त्या लय वैतागल्या, तर हे असं आज केलं. खा म्हणत त्याचा, पण मी ह्या महिन्यात खात नाही, पोरासनी देते म्हणलं करून शिना. मग आता ही लागली लेकराशीनला करून द्यायला. कसं आहे मित्रावर असते तर चढ उतार जीवनात का नाही, आपली हाय ती म्हणून शिना आपली माया करते ती, कुठं तर आपल्याला धीर देते ती, आधार देते ती, का तर आपली आहे ती म्हणून शिना. का चुकीचं आहे सांगा बरं. आज आणि ती पण बोकडाचं मटण, चिकन नाही बरं का, बोकडाचं मटण. खरंच लय म्हणजे लय त्यांना माया. आता बघा करते, आली बसली जरा थोड्या वेळ, पोरांनी पण आज सगळं केलंय गुरांचंही, त्यामुळं बसली जरा, घरातलं आवरलं, भांडी कुंडी घासली. काय करू मी तरी सांगा तू, कुठपर्यंत पळायचं? आ फक्त पैसे दिलाय म्हणून शिना एवढा कुठं नाही, पैसे दिल्यानंतर ना ही नीट होते ना नसते. जे काय चांगला ह्याचा पैशाचा उपयोग करायचा आहे ते करत नसते, तर कुठाच्या तरी देऊन टाकणार किंवा ह्या धिंगाण्यात ह्या भांडणात पेण्यावरी घालवणार. म्हणून शिना मी पैसे देणार. पैशाला काय हो, त्यांचं जायचं मला नाही का त्यांचं पैसे खर्चायचं, त्यांचं आहे तर मी नीट ठेवले ते. फक्त मला वाटतं हसून खेळून राहावं, भांडून ये, भांडणात काय नाही. ती सांगते तरी ऐकणार. जाऊ दे, त्यांनी शांत आहे तर आपण पण शांत राहूया. दिलंय आपल्याला म्हणल्यावर ना दाकांना लेकरासनी त्यांच्या नातवंडासनी करून घालती नाही का नाही सांगा. मलाच म्हणत होत्या ग बसत जा, बोलत जाऊ नको तू पण उलट सुलट, मलाच त्या खवळ्या. म्हणलं नाही बोलत. ही आपल्याला ना दाकांना त्यांच्या बोकडाला न गेल्यामुळं त्यांनी पोरांसाठी दिलंय आज, ते आज लेकरांना करून घालायचं. तर बघूया कसं करायचं. कांदी घ्यायला ही धुवून ठेवलेलं आहे, त्यात परत हळद टाकते, इथं बघायला चरबी काढून ठेवलेली आहे. आणि आता मीठ टाकून घेते.
जरा मीठ पुरतंच टाकून घेते, कारण की मटणाला मीठ लागलं तर चव देतं, म्हणून शिना जरा जास्त मीठ टाकते. तेलात आपल्याला चरबी टाकायची, कारण की तेलात चरबी टाकली की जरा तेल पण सुटतं आणि जरा चांगलं पण लागतं म्हणते, म्हणून ती तसं तळून घेते. टाकलं मी दोन पालक, टाकते चरबी. तर बघा आपलं तेल गरम होईल तसं कशी चरबी लागली फुगा आहे का. तेल मी एवढं ओतलं नव्हतं, पण जसं भाजल तसं तेल सुटतं ह्याला. आज दाजीचा तर बेत चांगला झाला. चांगलं जर आलं सुधीत तर खावा म्हणायचं, खाल्लं तर खाल्लं तर नाही. नीट आलं तर डुलत आलं तर मग गपचूप झोपू द्यायचं, हाय म्हणून सुद्धा सांगायचं नाही की कुणी आणलं, त्याला पैसे कुठनं आलं. 1760 फरगाड्या फोडोस तर गप राहिलेलं चांगलं आहे. चुकीचं आहे माझं. सकाळ उठून का खायना बिचारा, पण सकाळ उठून हाय शनिवार, काय बघा दुईखंड फास आहे मला, काय करायचं. तर आपली चरबी भाजली बघ, आता मटण घेऊया टाकून शिना. कसं फुगलं या टाकताना तर बारीक होत. बघितलं का तुम्ही कसं फुगलं या? हा टाकूया मटण. ही आपण ती काय म्हणते ती बरं ह्याला वजडी वजडी मी बगलेला काढली होती 200 ना, त्याला पण हळद मीठ लावलंय. ती पण आधी तेलात टाकून घेतली जरा. चिकनचा काय ताप नसतो बघा, आणलं की टाकलं शिजायला एका शिटीत शिजतंय, त्याला लय टायमिंग लागत नाही. पण ह्याचा जरा गामाचा असतो व बकराच्या मटणाचा. बघा ही पण लागली हलवायला. कसं तेल सुटलंय हाय का. केलं तर चांगलंच लेकराशींना करून घालायचं, आपल्याला त्रास. आणि हे तेल आपल्या मोहरी असते का मोहरी, त्याचं तेल आहे, मोहरीचं तेल आहे. मोहरीच्या तेलानं म्हणते ती मटणाचं कालवण लय चांगलं होतं, म्हणून म्हटलं बघावं एक बार ट्राय करून शिना विचारावं पोरासनी कसं लागतंय कसं नाही सांगा रे म्हणून शिना. म्हणून शिना लागली करायला. जरा वेगवेगळं काय तर केलं पाहिजे ना, हाय का नाही. म्हणते ती म्हणल्यानंतर ना वेगवेगळं असो त्याची आपल्याला पण चव कळते. आणि मोहरीचं तेल म्हणते ती चांगलं असतं. म्हणून म्हणलं एक बार बघूयाच, म्हणून आणलं होतं बघा. ह्यात जेवढं लागल तेवढं डब्यात मी काढून घेतलंय. काढून घेतलं म्हणून का सगळंच ओतून बसू का, जेवढं लागतंय तेवढंच वापरायचं. का चुकीचं आहे माझं सांगा बरं. मी किती पण आनंद राहून द्या, माझ्या घराला दृष्ट कुणाची तर लागते, ही मात्र परफेक्ट मला कळून चुकलंय. तर मित्रांनो मटण टाकूया.
बोलता बोलता उशीर होईल बर. मला पण पडदिशी करायचा दारा धुरा आहे ते अजून. मस्त खाली राहणार आहे. एक दिस तर येईल ह्या काय तर दलिद्र आहे का नाही? तर मटण टाकून घेतलंय बरं का. कुकर लागलाय पोळाय मला पण शिजलंय बरं का. आता ह्याला काढून घेते एका वाटीत. शिजवून घेतलंय. बघा हे शिजवून तर ह्यात हे काढते. म्हणजे का जरा गरम कराय पाणी ठेवते, गार पाणी चालत नसतं. लय राडा असतो बघा असलं हे असलं असलं म्हणजे. आलं लसूण टाकलं बरं काय. मसाला सगळं पेटीत काढून ठेवलं होतं. जरा आलं लसूण, नुसत्या आल्याची लसणाची पेस्ट आहे ती पण म्हणलं उलट टाकावं. एक पुडी होती घरात शिल्लक, टाकावं म्हणलं. मित्रांनो आपलं काळं तिखट कसं आहे घरचं, दिकडं म्हणून फुटत नाही बघा. बघा हे कसं आहे काय काय सवाई असा इसूर आहे बघा आपला. भाजलंय आता आपलं आलं लसूण कोथमीर बारीक केलेलं. आता उईस टाकते खोबरं. हुलू लागले सारखंच हालायला, त्याला धरती घेऊ इस टाकते आपला इसूर. कसं तेल सुटले बघितलं का बाबा? हाय ही पण टाकते थोडा, जरी कमी पडल्यागत वाटला तर म्हणजे का लय टाकणार, तिखट आहे हो आपला घरचा इसूर, म्हणून जरा टाकताना बेतानाच टाकावं लागतंय. परत लेकरं खवळत येते. त्यात मटण मसाला काढून ठेवलाय मी, ते टाकायचा वरण. तर आपण आता टाकून घेऊया पहिलं मटण. मटण मात्र मस्त आटरून आले बरं एकदम. अजून भाकरी करायच्या त्या बघा, ह्याच्या संग मकाच्या भाकरी. बेत मात्र एक नंबर झालाय आजचा. पण काय करायचं, खायचं नाही आपल्याला.
कसं सुटलंय तेल हे का? मग जवळ दाखव की जरा कसं सुटलंय या. तर वतूया आधी पाणी आपलं. त्यात थोडं जरा मटण जास्त राहिले बरं का, त्यातलं उलट कमी करते. आपली ताय पण खाती. मग उईसं मिठाचं पाणी ते असलं म्हणजे भाकरी सगळं लेकरू खातंय का नाही, म्हणून ही लेकरासाठी काढून बघलं ना ठेवले. गरम म्हणजे लय गरम नाही बरं का, उगं थोडं चोमट काटा मोडला होता. आपला मटण मसाला राहिलेला टाकून घेते. तर बघा तुम्ही, हवं याला अजून उकळ यायचा आहे तवरच ह्याला कसा असा एकदम कटफिट मस्त पैकी आलाय. चिरून घेतली कोथमीर, घेते टाकून आता. कोथमिरीला काय कमी नाही आपल्या रानात हाय. ध्यान होईल तेव्हा जायचं ना आणायचं. झाली बरं का भाजी आपली, कटफीट बघा कसा आलाय हाय का. झाली आता भाजी, घेती भाकरी करून शिना वाढती पोरासनी जेवायला.